ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये व साधू संत यांच्या हस्ते केली जात आहे. हा क्षण ऐतिहासिक असून अविस्मरणीय आहे. या दिवशी प्रत्येक मंदिरात अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. हा दिवस दिवाळीसारखा साजरा करण्यात यावा, असे आवाहन अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे यांनी केले आहे.
22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीची पुनर्प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि साधू संतांच्या उपस्थितीमध्ये संतांच्या शुभहस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली जात असल्यामुळे हा क्षण ऐतिहासिक आणि अविस्मरणीय असा क्षण आहे. आणि म्हणून अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये 100 ठिकाणी 22 तारखेला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात यावं व शहरामध्ये जसे कार्यक्रम केले जातात तसं जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात सुद्धा 100 ठिकाणी कार्यक्रम करण्यात यावे अशा पद्धतीचं नियोजन पदाधिकारी व भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि त्याच्यासाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये बळीराम नाना जांभळे, ज्योतिराम चांगभले, बंडोपंत कुलकर्णी, संजय पवार, मोहन तात्या शेळके, किसन बापू कापसे, दत्तात्रय महाराज भोसले, सचिन गायकवाड, महेश चोरमुले, कुमार गायकवाड इत्यादी सर्व पदाधिकारी मंडळी याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. 200 ठिकाणी कमीत कमी कार्यक्रम व्हावा आणि दिवाळीप्रमाणे हा सण साजरा करण्यात यावा. यामध्ये कीर्तन, भजन, भारूड, कथा अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हा उत्सव साजरा करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.